Preview.
नमस्कार, Bulettin thirteen न्यूजवर आपले स्वागत आहे. आता बातमी आहे तरुणांना माथी भडकवणाऱ्या झाकीर नाईकला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करा. हिंदू जनजागृती समितीची मागणी, तहसील कार्यालयावर मोर्चा काढत दिले निवेदन. भारतासह अन्य देशामध्ये आतंकवादाला प्रोत्साहन दिले प्रकरणी भारत सरकारला हवा असलेला डॉक्टर झाकीर नाईक याने पुन्हा एकदा हिंदू विरोधात गरळ ओकून मंदिरात जाण्यापेक्षा हजारो निष्पाप नागरिकांचा बळी घेणाऱ्या शस्त्रनिर्मितीच्या कारखान्यात गेलेला कधीही चांगलं असे वादग्रस्त वक्तव्य केले. हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. या झाकीर नाईकवर कारवाई करून त्याला आंतरराष्ट्रीय दहशतवादी घोषित करावे या मागणीसाठी हिंदू जनजागृती समितीचे नाशिक शाखा येवला यांच्या वतीने येवला तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन देण्यात आले. देशभरामध्ये या पद्धतीचे निवेदन दिले जाणार आहे. या निवेदनाची दखल न घेतल्यास तो याचा उद्रेक होऊ शकतो असा इशारा देखील यावेळी हिंदू मोर्चा जनजागृती समितीच्या तर्फे नाशिकच्या समन्वयक राजेंद्र देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या मोर्चात त्यांनी सांगितलं. Bulettin thirteen न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज आम्ही येवला येथे तहसील कार्यालयामध्ये हिंदू जनजागृती समिती आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने इथे सगळे धर्मप्रेमी आणि हिंदुत्वनिष्ठ एकत्र जमलेलो आहोत. आज आम्ही या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलं आहे. या निवेदनाद्वारे आम्ही मागणी केली आहे की भारताला हवा असलेला जो गुन्हेगार आहे डॉक्टर झाकीर नाईक, इस्लामिक धर्मोपदेशक म्हणून तो स्वतःला म्हणवतो, तर हा जो स्टेटमेंट देत असतो, जे काही प्रवचन देतो, या माध्यमातून तो जगभरातल्या धर्मांध युवकांची, मुस्लिम यु धर्मांध युवकांची तो माथी भडकवण्याचे एक प्रकारे कार्य करत आहे. तर त्याच्या पीस टी व्हीवर बंदी घालण्यात आलेली आहे आणि भारतातून तो पळून गेलेला आहे आणि मलेशियामध्ये आता त्यांनी सध्या आश्रय घेतलेला आहे. तिथे पण तो शांत बसलेला नाही, तर तिथे एका हुडा चॅनल, जे यूट्यूब चॅनलवर त्यांनी बाईट दिली आहे आणि त्यामध्ये त्यांनी असं आवाहन केलंय की मंदिर किंवा चर्च यामध्ये जाण्यापेक्षा हजारो निष्पापांना मारणाऱ्या शस्त्र बनवणाऱ्या कारखान्यात जाणं, आतंकवादी कृत्य करणं हे कधीही चांगलं, असं स्टेटमेंट त्यांनी दिलेलं आहे. आणि या स्टेटमेंटच्या माध्यमातून त्यांनी आमच्या हिंदू धर्मियांच्या भावना एक प्रकारे दुखवल्या आहे. आणि या याच्या प्रे याच्याकडून प्रेरणा घेऊन अनेक आतापर्यंत आपण इतिहास बघितला, घटना बघितल्या की अनेक धर्मांध यु युवक अतिरेकी कारवायांमध्ये सहभागी झालेले आहेत. आता त्यांनी हे जे स्टेटमेंट दिलेलं आहे याचा परिणाम म्हणून जर हिंदूंवर, हिंदूंच्या मंदिरांवर आक्रमण झाली आणि भारतातील हे धर्मांध जर अतिरेकी कारवायांमध्ये सहभागी झाले तर त्याला उत्तरदायी कोण राहणार? तर आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करतो की भारत सरकारने मलेशिया शासनावर दबाव टाकून या झाकीर नाईकला भारतात आणावं आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी किंवा मलेशियामध्ये त्याच्यावर कायदेशीर कारवाई कारवाई करण्यात या- यावी, त्याला जागतिक स्तरावरचं आतंकवादी म्हणून घोषित करण्यात यावं. आणि आजही त्याच्यावर बंदी असताना, गुन्हे दाखल असताना भारतामध्ये वेगवेगळ्या फेसबुक अकाउंट आणि यूट्यूब चॅनलवरून त्याची जी प्रक्षोभक भाषणं आहेत ती प्रसारित होत असतात, तर ते ते पण अकाउंट सगळी बंद करण्यात यावी, त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही समस्त हिंदुत्ववादी या ठिकाणी मागणी करत आहोत. धन्यवाद. जय श्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस.